वीस वर्षाची विधवा आय रिपीट वीस वर्षाची विधवा अजूनही आठवतो मला अंबड तालुक्यामधले ती होती जस्ट दोन वर्षापूर्वी तिचं लग्न झालेलं होतं दहावी बारावी काहीतरी शिकलेली असेल अनफॉर्च्युनेटली त्यांचे मिस्टर वाढले त्यांचे सासरे पण वाढलेले होते आणि एक वयोवृद्ध सासू होती जस्ट दोन तीन महिन्याचं बाळ होतं ुड सी बी लिव्हिंग माझ्याकडे मला आहे म्हणे समज एक महिना मी घरापासून बाळा लिहून कसं राहू दूर माझ्यासमोर प्रश्न पडला आपण हा कार्यक्रम तर केलाय एक महिना औरंगाबादला आहे राहायची व्यवस्था आम्ही करू शकत नव्हतो थोडीफार व्यवस्था केली होती पण काही प्रमाणात त्यांना खाण्याची व्यवस्था करा राहायची व्यवस्था केली होती पण खाण्याची व्यवस्था त्या समजा कसे करायचं हा प्रश्न होता त्याचे पैसे मी देऊ शकत नव्हतो बरं ते शिकतं बाळा शिकताना सहा आठ तास आणि ते बाळाचं काय करायचं तीन महिन्याचं त्याला घ्यायला कोण मी एक असे अनेक कमीत कमी त्यावेळेस अशा चार पाच महिला होत्या ते, ते मी प्रश्न होता पण मी ठरवलं हो नाही तुम्हाला जर शिक्षण घ्यायचं एम्पावर व्हायचं हो आणि तुम्हाला पुढे जर जायचं असेल तुम्हाला तिथंच ट्रेनिंग करावं लागेल कारण हबीबकडे जर ट्रेनिंग केलं नाही तुम्हाला स्किल्स येणार नाहीत त्या नाही आलं तर तुम्हाला धंदा कसा करायचा हा मी शिकवणार ते करणार नाही त्याच्यामुळे त्याचा उपयोग होणार नाही त्या माऊलीनं लक्षात ठेवा त्या माऊलीने काय केलं आणि त्या मुलीला आणि त्या सासूला आपण हॅट साप दिला पाहिजे ती सासू म्हणले मी तिथं बाजूला रूम करून राहते ते हे ट्रेनिंग दिवसभर करायची रात्रभर मुला सांभाळायची एक महिन्याचं ट्रेनिंग केलं एक महिन्याचं ट्रेनिंग करून पूर्ण झालं सर्टिफिकेट तर भेटलं पुढे काय सर्टिफिकेट भेटलं पुढे काय करणार बँक कर्ज द्यायला तयार आहे तारण ठेवायला काही नाही कारण ठेवायला काय नाही जमीन नाही मग जावस जावस दिल जात होता, एक हे ज्यावेळेस उद्योग करायचे ज्यावेळेस त्याला ट्रेनिंग दिलं जात होतं एक आठवड्याचं आणि हे ट्रेनिंग त्याचं सर्वसाधारण मार्च मध्ये संपलं आणि मग त्यांच्यामध्ये जी स्वतःची शक्ती जी आहे विचार करण्याची त्यांनी ती वापरली छोटासा किट त्यांनी विकत घेतला आणि लग्न सराई जे आपल्या चालू असते उन्हाळ्यामध्ये जनरली लग्न होतात त्यावेळेस व्हायचे आता तर बारा महिने होतात त्या काळात उन्हाळा हा मेजर सीझन असायचा जनरली एप्रिल मे बरोबर आहे त्यावेळेस सीझन सुरू झालं आणि म्हणून त्या म... लग्नाच्या काळामध्ये तिथं जाऊन नवरा नवरीला जे काही तुम्हाला ब्युटिफिकेशन किंवा सर्व्हिस द्यायची ते सुरू केलं दोन महिन्यामध्ये तिने जवळजवळ वीस हजार रुपये कमवले आणि तिसऱ्या महिन्यात आंबडला स्वतःचं बुटीक टाकलं ही जी कपॅसिटी आहे हे तुमच्यामध्ये आहे प्रश्न एवढाच आहे की ती अडवर्सिटी झाल्यानंतरच ती कपॅसिटी जागे होणार आहे का आपण शिक्षण घेत असताना समाजामध्ये वावरत असताना त्या क्षणाला ती जागे करून त्याला एक चांगलं वळण द्यायचं चा, हा प्रश्नाचा प्रश्न आहे